आज जर वेळ आली असेल तर असे सगळे साधू संत बुवा बाबा ह्या उघड्या डोंगरावरती आणले पाहिजेत, उघड्या माळावरती आणले पाहिजेत. कारण आज पर्यावरणाच्या दृष्टीनं, जीवसृष्टीच्या जैवविविधतेच्या दृष्टीनं अशा संत महंतांची गरज आहे की त्यांनी हे झाडं लावण्याचा उपक्रम घेतला पाहिजे, जंगलं निर्माण करण्याचं काम हाती घेतलं पाहिजे. कारण त्याच्यामुळं वेगवेगळे प्राणी पक्षी यांना जगता येईल आणि चराचरांची सेवा त्यांच्या हातून घडेल. कारण समाजामध्ये जे काही थोडंफार चांगलं घडतंय, होतंय आणि समाज त्या मार्गावरती चालतोय, त्या संस्कारावरती चालतोय, ही त्यांची देण आहे. कथा ऐकल्यानं तुमचा कोरोना थांबणार नाही किंवा तो असा म्हणणार नाही किंवा या ठिकाणी सगळे धार्मिक भाविक भक्त आहेत आणि आता मी त्यांच्या शरीरामध्ये कसा प्रवेश करू, असं कधी होत नसतं. रामकृष्ण हरी मित्रांनो, आज या डोंगरावरती मी आलेलो आहे. पाऊस पाणी चांगला झालेला आहे, परंतु आज विशेष म्हणजे आमच्या बीड जिल्ह्यामध्ये एक फार मोठा धार्मिक उत्सव साजरा केला जातो आहे आणि तो म्हणजे शिवकथा. प्रदिप मिश्रा यांची शिवकथा आता सध्या फार मोठा चर्चेचा विषय झाला आहे आणि लाखोच्या संख्येनं भाविक लोक, भक्त लोक त्या ठिकाणी शिवकथा श्रवण करण्यासाठी, ऐकण्यासाठी येतात. आणि यामध्ये सगळ्यात जास्त प्रमाण जर असेल तर ते महिलांचं प्रमाण आहे आणि त्यातली त्यात वयोवृद्ध महिला या फार मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. सध्या पाऊस पाण्याचे दिवस आहेत आणि अशा वेळी ही कथा चालू आहे. शेतकऱ्यांचे कामाचे दिवस आहेत, पेरणीचे दिवस आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये शेतातलं काम सोडून लोक त्या शिवकथेला जात आहेत. मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की सध्या सध्या जी वेळ आहे ती वेळ आपल्या आयुष्यातील महत्त्वाची वेळ आहे. कारण ती वेळ जर आपण साधली नाही तर फार मोठा आपल्या आर्थिक उत्पन्नावरती परिणाम होतो. कारण असं म्हटलं जातं की तुकाराम महाराजांचा अभंग आहे, मला आठवत नाही, मडे झाकून या करीती पेरणी, असा काहीतरी संदर्भ आहे.
म्हणजे शेतकरी वर्ग असा आहे की एक वेळ घरातल्या एखाद्या व्यक्तीचे अंत्यसंस्कार तो पुढे ढकलील, परंतु शेतीतील पेरणीची वेळ, कामाची वेळ तो जाऊ देणार नाही. कारण त्या वेळेवरती त्याचं भविष्य अवलंबून आहे, त्याच्या अन्नधान्याचा, अर्थकारणाचा प्रश्न अवलंबून आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये ही फार मोठी वेळ महत्त्वाची असते. ठीक आहे की एक धार्मिक मोठा कार्यक्रम आहे, परंतु तो धर्म, तो देव आपली पेरणी करून देणार नाही, आपल्या घरात चार पैसे आणून देणार नाही. तुम्हाला हे कटू वाटेल, परंतु धर्मशास्त्र असेल, संत वाङ्मय असेल, तर ते आपल्याला कर्मसिद्धांत सांगतं की भक्तीचा मार्ग, पहिला मार्ग जर कुठला असेल तर तो कर्म आहे. तुमचे नित्यकर्म हे तुम्ही प्रामाणिकपणे केले पाहिजेत. आणि दुसरा मार्ग जो आहे तो म्हणजे नामस्मरणाचा मार्ग आहे. म्हणजे भक्ती ह्या वेगवेगळ्या मार्गाने केली जाते, त्यासाठी केवळ श्रवण करणं हा मार्ग नाही आणि श्रवण करणं हा खूप लांबचा मार्ग आहे, परंतु सगळ्यात जवळचा मार्ग जर असेल तर तो कर्म आहे. आणि त्या कर्माच्या बांधील आपण असलं पाहिजे. आधी प्राधान्य आपण त्या कर्माला दिलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला फार मोठं धर्माचं ज्ञान, देवतांचं ज्ञान असलं म्हणजे तुम्ही देवापर्यंत पोहोचता असं काही नाही. कारण आपल्याकडं अनेक अशा कथा आहेत की जी लोकं कधी मंदिरात गेली नाहीत, ज्या लोकांनी कधी नामस्मरण केलं नाही, परंतु ते आपल्या कामाशी प्रामाणिक होते. अशा लोकांच्या भेटीसाठी प्रत्यक्ष देव आल्याचं अनेकदा आपण ऐकलेले, वाचलेले आणि अशा संत साहित्यामध्ये कथा देखील आहेत. संत कबीर महाराज जसं म्हणतात, मन चंगा तो कटोली में गंगा, तसं मन आपलं चांगलं पाहिजे. ईश्वर कुठेही मिळतो आणि विचारही तसा प्रामाणिक पाहिजे. दुसरं आणखीन एक सांगायचं आहे की सध्या देशामध्ये कोरोनाचं फार मोठं भयंकर वातावरण तयार झालेलं आहे. रोज हजारोच्या संख्येनं कोरोनाचे पेशंट आढळून येऊ लागलेले आहेत. अनेक लोकांना शासकीय रुग्णालयामध्ये सर्दीचे, घशामध्ये संसर्ग झाल्याचे अनेक पेशंट रोज येत आहेत. आणि काही बातम्या तर अशाही ऐकण्यात आल्यात की जे वयोवृद्ध लोक आहेत तर ह्या सध्याच्या कोरोनामध्ये ते सर्वाधिक बाधित होत आहेत आणि काहींचे दुर्दैवानं मृत्यू देखील वर्तमानपत्रातून झाल्याचं आपण वाचतोय, ऐकतोय आणि तसं समाज माध्यमावरती बातम्या येत आहेत. मला सांगायचं एवढंच आहे की एवढ्या मोठ्या गर्दीच्या ठिकाणी आपण जातायत तर काळजी घ्या. खास करून जे वयोवृद्ध आहेत त्यांनी काळजी घ्या, कारण तुमचा हा क्षणिक उत्साह जो आहे तर तो कथा ऐकल्यानं तुमचा कोरोना थांबणार नाही किंवा तो असा म्हणणार नाही किंवा या ठिकाणी सगळे धार्मिक भाविक भक्त आहेत आणि आता मी त्यांच्या शरीरामध्ये कसा प्रवेश करू, असं कधी होत नसतं. कारण स्वतःची काळजी स्वतः घेणं हे आपल्या हातात आहे. ज्यांना स्वतःची काळजी घेता येत नाही, जी स्वतःविषयी निष्काळजी आहेत, अशांची पाठराखण देव तरी कसा करणार. आणि म्हणून तुम्ही अशा वेळी मोठ्या प्रमाणात गर्दी करण्यापेक्षा तुम्हाला तीच कथा लाईव्हमध्ये आता प्रसारमाध्यमं फार मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत. घरी बसून ऐकता येईल, मोबाईलवर यूट्यूबवर ऐकता येईल. तुम्हाला ऐकण्यापासून कोणी अडवणार नाही, कारण ते तुमचं वैयक्तिक मत आहे, स्वातंत्र्य आहे. परंतु या माध्यमातून सांगायचं एवढंच आहे की काळजी घ्या, कारण फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी लोक येतात, सकाळपासून गर्दी होते, उपाशी तापाशी बसतात आणि तुमची प्रतिकारशक्ती अशा वेळी कमी झाली. कारण बरेच जण काय करतात की बुवा पाणी कमी पित आहेत किंवा त्या ठिकाणी बसल्यानंतर उपास तापास करतात आणि त्यामुळं काय होतं की आपली प्रतिकारशक्ती जर कमी झाली, अशा वेळी असा संसर्ग जर झाला तर आपल्याला कुठलाही प्रदिप मिश्रा वाचवायला येणार नाही किंवा प्रदीप मिश्राने जी काही कमाई केली त्यातलं दानधर्म तुमच्यासाठी, तुमच्या आरोग्यासाठी कुणीही करणार नाही. फक्त एवढंच आहे की तुम्ही काळजी घ्या, हे या निमित्ताने सांगायचं होतं, सुचवायचं होतं. तर मित्रांनो, बुवाबाबांची आपल्याला फार मोठी गरज आहे, परंतु ते बुवाबाबा संत आपल्याला कुठले हवे आहेत की सध्या जे सामाजिक प्रश्न चालू आहेत त्या प्रश्नावरती लोकांच्या कल्याणासाठी देह झिजून पुढच्या पिढ्यांसाठी काहीतरी काम उभा करणाऱ्या साधू संतांची गरज आहे. खरे साधू संत बुवा बाबा तेच असतात. कारण मागच्या कालावधीत जर आपण पाहिलं तर फार मोठी मोठी जी संत मंडळी होऊन गेली तर त्यांनी तुमच्यासाठी काही चांगलं काम उभा करून ठेवलं. त्यांनी केवळ कथा वाचल्या नाहीत किंवा कथा लिहिल्या नाहीत किंवा कथा सांगितल्या नाहीत, तर त्यांनी खूप मोठं सामाजिक भान या समाजाला दिलं, त्यांच्यासाठी काम उभा करून ठेवलं. आणि म्हणून आपण जे काही संस्काराचे चांगल्या परंपरेचे पाईक आहोत तर त्यांच्यामुळे आहोत.
कारण त्यांनी जर आपल्यासाठी चांगलं उभा केलं नसतं तर एवढा चांगला समाज आपल्याला मिळाला नसता. कारण समाजामध्ये जे काही थोडंफार चांगलं घडतंय, होतंय आणि समाज त्या मार्गावरती चालतोय, त्या संस्कारावरती चालतोय, ही त्यांची देण आहे. आज जर वेळ आली असेल तर असे सगळे साधू संत बुवा बाबा ह्या उघड्या डोंगरावरती आणले पाहिजेत, उघड्या माळावरती आणले पाहिजेत. कारण आज पर्यावरणाच्या दृष्टीनं, जीवसृष्टीच्या जैवविविधतेच्या दृष्टीनं अशा संत महंतांची गरज आहे की त्यांनी हे झाडं लावण्याचा उपक्रम घेतला पाहिजे, जंगलं निर्माण करण्याचं काम हाती घेतलं पाहिजे. कारण त्याच्यामुळं वेगवेगळे प्राणी पक्षी यांना जगता येईल आणि चराचरांची सेवा त्यांच्या हातून घडेल. एवढंच या निमित्तानं मला सांगणं आहे. कोणाचं मन दुखावलं असेल, कोणाला वाईट वाटलं असेल तर खरोखर मी त्या दृष्टीनं मी आपली माफीच मागेल. परंतु काही चांगलं करायचं असेल, काही चांगलं निर्माण करायचं असेल तर सत्य हे कडू असतं आणि म्हणून जे सत्य आहे ते बोललो मी, बाकी हेतू काहीच नाही. या निमित्तानं एवढंच, धन्यवाद.